आहोत.
दादा, राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र येण्याची चर्चा गेल्या काही दिवसापासून सुरू आहे, खरंच प्रक्रिया सुरू आहे?
आता ही चर्चाच आहे म्हणून तर काय काही होत नाहीये ना. त्यामुळे चर्चेवर आता किती चर्चा करायची, किती वेळ घालवायचे हे सुद्धा आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी ठरवलं पाहिजे.
भविष्यात येणार का एकत्र असं वाटतंय? भविष्यात एकत्र येईल म्हणून.
हे बघा, आता भविष्य मला तर काय सांगता येणार नाही, मी आजचं तुम्हाला सांगू शकतो, पण हे सरकार असंच पाच वर्ष राहिलं तर उद्या महाराष्ट्राचं भविष्य मात्र फार धोक्यात आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो.
दादा, एक प्रश्न, शैक्षणिक धोरण जे राबवते आता केंद्र सरकार, त्याबाबत पालक, विद्यार्थी आणि शिक्षकही अजूनही संभ्रमात आहे, काय वाटतं?
एक तर त्याच्यावर काम केलं गेलं नाही. अनेक वर्षांपूर्वी हे धोरण आणलं, पण महाराष्ट्रात त्या बाबतीत कुठलीही चर्चा झाली नाही. आणि धोरण आणत असताना फक्त एका टिपिकल विचाराचा विचार केला जातोय असं आम्हाला वाटतं. त्याच्यामध्ये सायंटिफिक विचार आणण्याची जरूरत आहे, त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल एज्युकेशन आणण्याची जरूरत आहे. पण ह्या सगळ्या गोष्टी करत असताना जिल्हा परिषद शाळेमध्ये, अनुदानित शाळेमध्ये जो काही गरीबाचा मुलगा मुलगी तिथं शिकते त्यांना ज्या पद्धतीने आपल्याला सुखसुविधा द्यायच्या त्या आपण दिल्या जात नाहीत. त्याच्याचबरोबर काही चांगल्या संस्था आहेत अजून अनुदानासाठी वाट बघत आहेत, त्यांना तिथं ताकद देण्याची जरूरत आहे. आज शिक्षक भरती रखडलेली आहे, जी झाली त्याच्यामध्ये सुद्धा अजून नियुक्त्या मिळालेल्या नाहीत. त्याच्याचबरोबर आज प्राध्यापक भरती रखडलेली आहे, त्याच्यावर लक्ष देण्याची जरूरत आहे. आज आपण जो काही पैसा शिक्षणावर खर्च करतो तो अख्ख्या देशात सगळ्यात कमी महाराष्ट्रामध्ये आहे आणि तो सुद्धा पगारावर होतो. मला असं वाटतं पगाराच्या पलीकडे जाऊन शैक्षणिक व्यवस्था चांगली करण्याची जरूरत आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्सची चर्चा करण्याची जरूरत आहे. पण हे सरकार त्या बाबतीत काय करेल असं वाटत नाही, कारण सरकारला असं वाटतंय की आता आम्ही सत्तेत आलोय, पाच वर्ष आम्हाला कुणी हलवू शकत नाही, पण मराठी माणसं हुशार आहेत आणि आपल्या ताकद कधी ना कधी ते दाखवतील असा विश्वास सुद्धा वाटतो.
दादा, एक शेवटचा प्रश्न. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अं, मुख्यमंत्री पदावर विराजमान झाल्यानंतर अजूनही ते अं, वर्षा बंगल्यावर गेलेले नाही. अजून अनेक तर्क वितर्क लढवले जातात. संजय राऊत यांनी देखील बऱ्याच टीका केलेल्या आहेत. तुम्ही काय वाटतं?
आता माहित नाही, अशी अघोषित चर्चा आहे की तिथं कदाचित काही गोष्टी आधीच्या सरकारमध्ये केल्या गेल्या होत्या, ज्याची भीती इथं आज नवीन मुख्यमंत्र्यांना तिथं वाटते. आता ती काय गोष्टी झाल्या होत्या, काय पद्धतीच्या पूजा झाल्या होत्या, तर काय वेगळं झालं होतं, काय अंधश्रद्धा आहे आजच्या मुख्यमंत्र्यांची, हे आपल्याला तर सांगता येणार नाही.
त्या कामाख्या देवीच्या नंतर पण बरेचसे ते हा हा.
का आम्ही अशी माणसं आहोत, आम्ही लोकांवर विश्वास ठेवून चालतो, माणुसकीवर विश्वास ठेवून चालतो, संतांच्या विचारावर विश्वास ठेवून चालतो, आम्हाला अंधविश्वास कळत नाही. पण आज जे नेते आज सत्तेत आहेत महाराष्ट्रामध्ये, पुरोगामी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर असा काही विचार करत असतील, जे करतात नाही करतात हे नाही सांगू शकत, पण जर करत असेल म्हणजे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. त्यामुळे हे सगळे तर्क वितर्क बाजूला जर आपल्याला ठेवायचे असेल तर उद्याच आजच्या मुख्यमंत्र्यांनी तिथं वर्षावर जाऊन राहण्याला सुरुवात केली पाहिजे. त्यातूनच सिद्ध होईल की पुरोगामी महाराष्ट्राचे ते मुख्यमंत्री आहेत. आणि जर ते तिथं गेले नाहीत तर वेगळे तर्क वितर्क हे वाढत जातील आणि पाच वर्षात इतके वाढतील की पाच वर्षानंतर त्यांना अडचण आल्याशिवाय राहणार नाही.